नूतन विद्यालय सेलू वार्षिक स्नेहसंमेलन दोन हजार चोवीस पंचवीस, दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस.
जे गुणवंत विद्यार्थी आहेत, आज आपल्याला बक्षीस देण्यासाठी या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आले आहेत ते स्नेहसंमेलनाचे प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर सुनिल जाधव, सध्या राज्यकर उपायुक्त, वस्तू व सेवा कर विभाग जालना यांना विनंती आहे त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे, आम्हा विद्यार्थ्यांना मार्गदर्शनही करावे.
पावली होत आहे आणि याने मी अगदी भारावून गेलो आहे. तर त्या माझ्या ज्या जुन्या आठवणी होत्या त्या त्यांना अचानकच उजाळा मिळाला. तर <clears throat> थोडंसं माझं हृदय भरून आलं आहे. आता एवढ्या वर्षानंतर शाळेत बरेच बदल झालेत, परंतु जो काही मूळ गाभा होता शाळेचा तो जास्त काही बदललेला दिसत नाही मला. तरी कालानुरूप जे काही बदल अपेक्षित होते ते झालेत. नवीन बिल्डिंग झाल्यात, विद्यार्थी संख्या वाढली, आपल्याला एक क्रीडा हॉलचं बांधकाम होत आहे. आणि विशेष म्हणजे आता के के देशपांडे सरांनी सांगितल्याप्रमाणे इथल्या विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षा असोत किंवा खेळ असोत त्याच्यामध्ये भरपूर प्रावीण्य मिळालेलं मिळवलेलं आहे. तर याच्याबद्दल आम्ही सर्वांचा मनापासून शुभेच्छा देऊ इच्छितो. ते आता इथं जो आमचा वेळचा पॅटर्न होता तो पूर्ण मराठी होता, स्टेट बोर्ड, आणि आताही स्टेट बोर्डच आहे, परं परंतु आता मला असं कळालं की जास्त करून सेमी इंग्लिशचं चालू झालं आहे. आणि आमच्या वेळेस जो शिक्षक वृंद होता, आता खास करून सांगायचं तर आमच्या त्यावेळचे मुख्याध्यापक श्री डी के देशपांडे सर, ते अत्यंत शिस्तप्रिय आणि कडक शिक्षक म्हणून त्यांची ओळख होती. त्यांनी शाळेत अशी काही शिस्त लावलेली होती. आता मुलांमध्ये मी बघतोय त्यांच्या आपापसात चर्चा चालू आहेत, तर <laughs> तसं तेवढं काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तर कोणी काही सांगत असेल तर ऐकून घ्यावं, आपापसात चर्चा करू नये प्लीज.
तर आमची गुणवत्ता वाढवण्यासाठी डी के देशपांडे सरांनी असे काही नवीन नवीन उपक्रम राबवले होते की त्याच्यामुळं ज्या ट्युशन्स लावतो आपण, प्रायव्हेट ट्युशन्स क्लासेस, त्यांची गरज पडू नये आणि खरंच त्याचा मला उपयोग झाला. आणि आमचे इतरही शिक्षक प्रत्येक याच्यातले, तर मराठीला आम्हाला ढवले सर होते, लिंबेकर सर जे आताही आहेत, परत विज्ञानमध्ये सुर्वे सर, सामाजिक शास्त्रामध्ये हातनूरकर सर, परत इंग्लिशमध्ये गिल्डा सर, देशपा वाघमारे सर आणि मखमले सर, या सर्वांमुळे मी घडलो खरं तर. आणि आमची पूर्ण बॅचेस जे आता विविध क्षेत्रात विविध म्हणजे काही जण शासकीय सेवेत असतील उच्च पदावर, काही उद्योजक असतील, काही चांगली शेती करत असतील, काही आय टीमध्ये आहेत, काही विदेशात पण आहेत. तर आपापल्या क्षेत्रात ते चांगला ठसा उमटवत आहेत. खरं पाहिलं तर आता जसा काळ जातो तसे बदल हे अपेक्षितच असतात, परंतु आता सध्याचं काय आहे, आता फक्त आपल्या शाळेचं म्हणत नाही मी, विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यामध्ये जी काही जवळीक पाहिजे ती आता सध्या कमी होत चालली आहे. आमच्या वेळी, हॅलो हॅलो, अरे काही बोलू का नको मी? <laughs> का बसू? बरं बरं. तुमच्यात आणि तुमच्या शिक्षकामध्ये आहे का जवळीक? कशी? एक जण सांगाल कोणी? तुम्ही शिक्षकाला काही अडचणी विचारायला जाता का? सांगतात शिक्षक? मोबाईल किती जण वापरतात? सगळेच? बर बर, हा हा हा, एक जण एक जण, तूच तूच तूच. बर, मोबाईलवर काय काय करतो? हा, अभ्यास कसला? बर, बाकी काही बघत नाही का? युट्यूब?
आ इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सॲप. बरं बरं. तर शक्यतो मुलांनी मोबाईलचा वापर कमीत कमी करावा. आता इंटरनेट वापरणं आता कालानुरूप आपल्याला ते आहे. बस बस बेटा, पण त्याचा वापर कमीत कमी करावा. सोशल मीडियामध्ये गुरफटून जाऊ नये. चांगले जे आपले अभ्यासाचे असतात ना तेवढेच वाचायचे. आणि अजून एक गोष्ट मला जाणवते, काय इथल्या विद्यार्थ्यांची हेल्थ तेवढी काही चांगली दिसत नाही. इथं कितीपर्यंतचे विद्यार्थी बसलेत सध्या? कितवीपर्यंतचे? दहावी. मला कोणी वाटत नाही दहावीचं. कोण आहे एखादा हातवर का? अच्छा अच्छा, म्हणजे हे तब्येतीकडे पण लक्ष देत नाही. बरं, मागच्या वर्षी आपल्या देशात एक जी ट्वेंटी संमेलन झालं होतं, माहित आहे का? आहे का माहित? नाही. बरं, त्या दिवशी त्याच वर्षी एकोणीसशे तेवीसला इंटरनॅशनल मिलेट्स इयर म्हणून साजरा केला होता. मिलेट्स माहित आहेत का कोणाला? बरं जाऊ द्या, मी सांगतो. मिलेट्स म्हणजे आपण त्याला मराठीत भरड धान्य म्हणतो. आता आपण काय केलंय, आपला आहार जो आहे, जुना आपला जो पारंपरिक आहार आहे तो सोडून आपण नवीन याच्याकडे वळलोय. जसं ते गहू, तांदूळ याच्यावर जास्त आपलं भर आलाय. पण आपले जे जुने हे होते, ज्वारी असो, बाजरी, परत त्याला अजून आहेत पाच सहा मिलेट्स आहेत, तर ते आपण खाणं बंद केलंय. तर तब्येत तुमची चांगली ठेवण्यासाठी मिलेटचा आहारामध्ये समावेश करा. तर हे, आणि दुसरी गोष्ट, याच्यामध्ये आपल्या भारतीय संस्कृतीबद्दल काय मत आहे तुझं? अरे तूच तू पुरा कसं? हा हा हा, मिशावाला मिशावाला, हा उठ उठ.
बरं, भारतीय संस्कृतीबद्दल काय मत आहे? हम्म? ऐकू येत नाही जरा मोठ्या. विविधता आहे, पण आपण ते संस्कृतीचे मूल्य म्हणतो, ते काय आपलं जे पारंपरिक आहे आपण जपतोय का? बरं, काय काय करायला पाहिजे त्यासाठी असं वाटतं तुला?
संस्कृतीसाठी चांगले चांगले उपक्रम ला राबवायला पाहिजे, चांगलं काम करायला पाहिजे.
नाही नाही, शाळेव्यतिरिक्त. बरं, थोडं पुढे, थोडं पुढे. काय नाही काय नाही, घाबरायचं नाही, कॉन्फिडन्स राह कॉन्फिडन्स न राहायचं.
हेच करायचं.
हा,
असेच उपक्रम राबवायचे.
बरे, सावलीचं नाही इथं. हा, दहावीला आहे ना तू?
आठवीला.
आठवीला आहे. हा, चांगले आहे ते.
आपण आपले असे उपक्रम ला राबवायचे जेणेकरून आपल्या संस्कृतीमध्ये सुधारणा येईल.
हम्म.
अजून आपल्या आपल्या झाडे लावायला पाहिजे किंवा ज्या जेणेकरून पोल्युशन होणार नाही.
हम्म.
अजून आपल्या आपल्या मातीला खराब नाही करायला पाहिजे, जे जेणेकरून चांगली संस्कृती आपली.
हम्म. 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 Very good, very good. बस. चांगलं सांगितलं यांनी. ते आपले जे आपण शाळेत शिकत असताना आपल्या आजूबाजूला जे काही घडतंय, म्हणजे आपले जे समाजाचे प्रॉब्लेम असतील, देशाचे असतील किंवा विश्वाचे असतील, त्याच्या ब त्याच्याकडं पण आपण लक्ष ठेवायला पाहिजे. त्यांनी सांगितलं झाडे लावायला पाहिजे, पर्यावरणाचं रक्षण करायला पाहिजे, प्लास्टिकचा वापर कमी करायला पाहिजे. खूप छान सांगितलं त्याने आठवीला असून पण. तर या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर या ही शाळा म्हणजे काय फक्त शाळा नाही बरं का, इथं शिक्षण तर दिलं जातंच, पण हे या शाळेची मुहूर्तमेढ रोवली होती आपल्या श्रीरामजी भांगडिया सरांनी एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये. ते रोपटं जे आहे आज सर्वार्थाने वटवृक्ष झालेलं आहे असं मी म्हणू शकतो आणि मला याचा अभिमान आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संचालक मंडळांनी मला जे प्रमुख पाहुणा म्हणून बोलवलं, याचाही मला माझ्यासाठी खूपच निश्चित खूप उत्साह आणणारी आणि माझ्या दीर्घकाळ स्मरणात राहणारी बाब राहील. आणि त्यानिमित्ताने एकोणतीस वर्षानंतर मला या शाळेत येण्यास भेटलं, यासाठी सर्वांचे धन्यवाद.